जसा मराठा आरक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा आहे तसाच शेतकऱ्याचा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि मराठा आंदोलनाला जसा न्याय मिळवून द्यायचं चालू आहे तसंच शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आंदोलन उभा करणार असल्याचं manoj jarange पाटलांनी सांगितलंय. हे शेतकऱ्यांसाठीचं प्रचंड मोठं आंदोलन असणारे भव्य आंदोलन उभा करण्याच्या तयारीत jarange patil सध्या पाहायला मिळतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
जे की आता शेतकऱ्यांचा मुद्दा आहे की आता आम्ही लवकरच आंदोलन सुरू करणार आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी तर नाही, पूर्ण मुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांची. त्यासाठी करणारे शेतकऱ्याचा पीक विमा आहे नाही आणि सरकार कसं काय देत नाही तेही आम्ही बघणार आहेत. आता
खरं तर manoj jarange पाटलांचा नुकताच पश्चिम महाराष्ट्राचा दौरा झाला आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी उमेदवारांचा भेटीगाठीचा खऱ्या अर्थानं कार्यक्रम सुद्धा चालू आहे. इच्छुक उमेदवार येऊन भेटत आहेत. विधानसभेच्या पूर्वी ही तयारी चालू आहे. मात्र आता या तयारीवरती जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा घोंगडी बैठक दौरा सुद्धा काढलाय. पाच सप्टेंबर पासून गेवराईमध्ये या घोंगडी बैठक दौऱ्याला सुरुवात होते आणि माजलगावमध्ये सहा सप्टेंबरला तसंच नागपूरमध्ये या घोंगडी बैठक दौऱ्याचा खऱ्या अर्थानं समारोप होणार असल्याची माहिती कळते. मात्र जरांगे पाटील या दरम्यान इतरही जे काही प्रश्न आहेत तर त्याला हात घालणार असल्याचं कळत आहे. जरांगे पाटील म्हणतात की मराठा आरक्षणाचा प्रश्न जसा गंभीर आहे, महत्त्वाचा आहे, तसंच इतरही प्रश्न महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे आणि मराठा आरक्षणाला जसा आम्ही एवढा लढा उभा केलाय तसंच शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आंदोलन उभा करणार असल्याची माहिती जरांगे पाटलांनी दिली आहे. एक मोठं आंदोलन शेतकऱ्यासाठी आम्ही उभा करणार आहेत आणि सरकार शेतकऱ्याला कसं न्याय मिळवून देत नाही हेच आता आम्ही पाहणार आहेत, अशा शब्दामध्ये manoj jarange पाटलांनी सरकारची कान उघडणी केल्याचं पाहायला मिळत आहे.
मतदारसंघाचे असतील, कारण वेगळे वेगळे विषय आहेत. आता जिल्हा बदलला, विभाग बदलला तर विषय वेगळे वेगळे येतात, म्हणजे शेतकऱ्यांचे पण विषय वेगळे वेगळे आहेत. आता तर त्यासाठी सगळ्याच गोष्टी जाणून घ्यायच्यात म्हणल्यावर आपण मतदारसंघाच्या नुसार बैठका घेणार आहेत. मग मराठा आरक्षणाच्या मुद्दे असं सगळेच मुद्दे
सरकार कस काय कर्जमुक्ती करत नाही, सरकार शेतकऱ्याचा पीक विमा कसाच देत नाही, आता याच सगळ्या गोष्टी आम्ही पाहणार आहेत आणि शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी खरं तर एक मोठं आंदोलन उभा करणार असल्याचं जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलं आहे. मराठे आणि शेतकरी मिळून खऱ्या अर्थानं हे एक मोठं आंदोलन भविष्यात उभा करणार आहे. त्या संदर्भातली माहिती जरांगे पाटील म्हणतात की त्या संदर्भातली माहिती आम्ही गोळा करत आहोत आणि लवकरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या हिताचं आंदोलन उभा करून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढणं गरजेचं पण आहे, जसंच आरक्षण आहे तसंच त्यांनाही त्यातून त्या जाळ्यातून बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. ते प्रत्येक वेळेस सरकार फसवणार आणि शेतकऱ्यांचंही वाटोळं होणार, त्यामुळे ते कसं काय सरकार कर्जमाफी करत नाही तेही आता आम्ही बघणार आहेत. खूप मोठं आंदोलन आम्ही त्याबाबतही मराठा समाज आणि शेतकरी उभा करणार आहेत.
हे सरकार कस काय शेतकऱ्याला न्याय देत नाही अशा शब्दामध्ये जरांगे पाटील खरं तर शेतकऱ्यासोबत बोलत असताना म्हणतात, प्रत्येक वर्षी शेतकऱ्याला काहीतरी द्यायचं, त्याचे प्रश्न मात्र अजूनही सुटले नाही. त्याला डाळ दे, साखर दे किंवा साड्या वाटा, कपडे वाटा असं म्हणून काय शेतकरी विकत घेणार आहेत का? आणि असं म्हणत त्यांच्या आयुष्याचं कल्याण करण्यासाठी काहीतरी करा असा सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केला आहे.
पीक विम्याचे पैसे राहिलेले आहेत, ती नुकसान भरपाईचे राहिलेले आहेत ते पण. आणि हे नुसतेच काय येते जाते पंचनामे करतात, तात्पुरतं खुश करतात. दिवाळी आली की एखादं पोतं एखादं किलोभर साखर देतात, कुठं डाळ फिळ आणून देते, ती सडलेली डाळ सगळ्या दुनियाची, त्यात सगळे किडे लागलेली, कुठं डाळी देते आणि कुठं काय बिस्किटं देते. आता कुठं निवडणूक आले की कुठं आता साड्या वाटीते. आता हे झाले लफडे सुरू यांचे, घेणं देणं, कुठं कपडे वाटीते, कुठं टावेल देते एखाद्याला दोन तीन हजार रुपये त्याच्यावर ठेवते ना, विकत घेता का लोकाला? आयुष्याचं द्या ना त्या शेतकऱ्याला. आता हे सगळेच मुद्दे प्रकर्षानं आम्ही ताकदीनं लावून धरणार आहेत.
या संदर्भातली सगळी माहिती घेणं सध्या चालू आहे, माहिती गोळा करणं चालू आहे आणि लवकरच शेतकऱ्याच्या हिताचं हे आंदोलन आम्ही उभा करून शेतकऱ्याला न्याय मिळवून देणार आहे. इथलं सरकार शेतकऱ्याला कर्ज माफी देतं, आता त्याला कर्ज मुक्ती द्या किंवा त्याला कर्जातनं पूर्णपणे मुक्त करा अशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी प्रश्न उपस्थित केला. त्याचा पीक विमा दिला जात नाही आणि हा पीक विमा कस काय दिला जात नाही. आता जरांगे पाटील म्हणतात की या सगळ्या गोष्टीकडे पाहणं गरजेचं आहे. शेतकऱ्यासाठी सुद्धा एक मोठं आंदोलन उभा करणार असल्याची माहिती जरांगे पाटलांनी नुकतीच दिली आहे. आता हे आंदोलन नेमकं कधी उभा राहणार आहे, या आंदोलनाची काय तारीख असणार आहे, मराठा आरक्षणाचं हे आंदोलन संपल्यानंतर याला यश मिळाल्यानंतर शेतकऱ्याचं आंदोलन उभा करणार आहे का, या संदर्भातली माहिती जरांगे पाटलांनी आणखी सांगितली नाही. मात्र जरांगे पाटलांनी एवढं सांगितलं आहे की हे शेतकऱ्यासाठीचं आंदोलन लवकरच आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहे आणि सरकारकडून शेतकऱ्याच्या पदरात न्याय मिळवून देणार असल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्या Trend Marathi चॅनलच्या माध्यमातून येणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.